हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण saraavsanch 1.3 मधले आपले जे उरलेले प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक चौथा, पाचवा आणि सहावा आज ते आपण कंप्लीट करू. तर सर्वप्रथम आपण प्रश्न क्रमांक चौथा आहे तो कंप्लीट करू. ठीक आहे. <clears throat> याच्या आधीच आपण पाहिलं की कसे करायचे, तर डायरेक्टच आपण प्रश्नाला सुरुवात करू. येथे A1, B1 आणि C1 याच्या किमती लिहायच्यात, A2, B2 आणि C2च्या पण किमती लिहायच्यात. A1 म्हणजे इथलची जी किंमत आहे ती A1 झाली, इथं जी किंमत आहे ती B1 झाली, इथं मायनसमध्ये असल्यामुळे इथं मायनसमध्ये -4, C1ची किंमत आहे इथे -12. त्याच्यानंतर इथे हे A2ची किंमत आहे, ही B2ची किंमत आहे -3 आणि ही C2ची किंमत आहे -2. आता आपण <clears throat> D, dx आणि dy या तिन्हीच्या किमती काढून घेऊ. D ची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायचं, A आणि B च्या किमती घ्यायच्या. A च्या किमती आहे 6 आणि 8, B च्या किमती आहे -4 आणि -3, -4 -3. <clears throat> dx च्या काढताना आपल्याला CB च्या किमती घ्यायच्या. CB च्या किमती म्हणजे C च्या किमती घ्यायच्यात -12 -2, -12 -2 आणि B च्या किमती घ्यायच्या -4 -3. dy करताना आपल्याला काय करायचं, dy करताना AC च्या किमती घ्यायच्या, AB CB AC. मी तुम्हाला आधीच सांगितलं की हे पाठ करून घ्यायचं आपल्याला, AB CB आणि AC. <clears throat> dy करताना आपल्याला A आणि C, A च्या किमती घ्यायच्या आणि C च्या किमती घ्यायच्या, -12 -2. ठीक आहे. आता आपल्याला याला सोडवून घ्यायचं आपण. चला, <clears throat> या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला तिरका, वजाबाकीचं चिन्ह लिहायचं आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा. आता इथे एकच मायनस असल्यामुळे उत्तर काय येणार, मायनसमध्ये. 6 गुणिले 3 18, इथं किती मायनस आहे? 1 आणि 2 आहे, है की नाही? इकडे 2 मायनस आहे, 1 आणि 2, तर मग हे उत्तर काय ते प्लस. 8 चोक 32, 4चा पाढा 4 8 32 किंवा 8 चोक 32. पहा इथं एक मायनसची एक संख्या, इथं प्लसची. डायरेक्ट इथं प्लस नाही करायचं, इथं बेरीज जर डायरेक्ट केली तर आपलं उत्तर चुकू शकतो. पहिलं पाहिलं तर सुरुवातीला मायनस आहे आणि इथं पाहिलं तर इथं बेरीजेचं चिन्ह आहे. एक मायनस आणि एक प्लस, म्हणजे एक वजाबाकीचं चिन्ह एक बेरीजेचं चिन्ह असलं तर आपल्याला वजाबाकी करावं लागते. वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. 32 मधून 18 वजा केले, 32 मधून 18 वजा केले, उत्तर आपल्या इथे 14. त्याचप्रमाणे आपल्याला हे dx calculate करू. dx करताना आपल्याला काय करावं लागेल? तिरकस गुणाकार, वजा 12 गुणिले वजा 3, वजाबाकीचं चिन्ह, वजा 4 गुणिले वजा 2. पहा इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे, मायनस मायनस प्लस होतात, तर हे प्लसचे झाले 12 त्रिक 36. आता इथं बघितलं तर इथं 1 2 आणि 3 आहे. एक मायनस असलं तर मायनस, 2 मायनस असलं तर प्लसचं चिन्ह लिहिलं असतं, पण इथं 1 2 3 मायनस आहे, तर मग 3 मायनस असलं तर अजून एकदा मायनस. 4 गुणिले 2 उत्तर येते 8. 36 मधून 8 वजा केले तर आपलं उत्तर येते 28. त्याचप्रमाणे पुढचा प्रश्न, 6 गुणिले वजा 2 मध्ये वजाबाकीचं चिन्ह, 12 गुणिले 8 वजा 12 गुणिले 6 दोन्ही 12, एक वजाबाकी असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये येणार. इथं एक मायनस, इथं एक मायनस, मायनस मायनस काय होईल प्लस, 12 8 96. इथे पण तसंच, पहिली संख्या मायनसची आहे, दुसरी संख्या प्लसची आहे, एक मायनस एक प्लस असेल तर काय होती वजाबाकी होती. ह्या 96 मधून 12 काढायचे आपल्याला, ठीक आहे. एक मायनस एक प्लस असेल तर मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करतो. चिन्ह इथं प्लसचं असल्यामुळे हे उत्तर प्लसमध्ये, मोठी संख्या मायनस प्लसची आहे त्याच्यामुळे उत्तर येईल प्लसमध्ये. आता आपल्याला काय करावं लागेल, एक्स आणि वायची किंमत काढायची. एक्स आणि वायची, तर एक्सची किंमत काढताना आपण फॉर्म्युला लिहायचा dx भागिले डी, वायची किंमत काढताना dy भागिले डी. आता हे फॉर्म्युले नेहमीसाठीच तुम्हाला पाठच करून ठेवायचे. आता dx ची किंमत पाहिली तर हे dx ची इथं किंमत पाहिली, ही 28 आली. इथं d ची किंमत पाहिली, d ची किंमत आहे आपली इथं 14.
14च्या पाड्यात 28 येतात नंबर 2ला. त्याच्यानंतर वाय dy भागिले डी, dy किती आहे पहा, dy ची किंमत पाहिली, हे dy आहे आणि त्याची किंमत आलेली आहे आपल्याला 84, 84, 84. आणि d ची किंमत किती आहे पाहिलं, d ची किंमत किती आहे 14. आता 14च्या पाड्यात 84 नंबर येतात 6, 14 सखी 84, म्हणून आपलं उत्तर आलं x ची किंमत 2, y ची किंमत 6. आपल्याला शेवटी वाक्य लिहायचं, ही समीकरणाची उकल आहे. पहा इंग्रजी असो का मराठी, उत्तर तर सेमच राहते, फक्त इथं इंग्लिशच्या विद्यार्थ्यांना इथं फक्त is the solution असं लिहावं लागते. ठीक आहे, बाकीचं उत्तर मराठी असो किंवा इंग्लिश त्याच्यासाठी सेम आहे. आणि इथं येथेच्या जागी हेअर लिहावं लागते आणि इथं is the solution लिहावं लागते इंग्लिशवाल्यांसाठी, is the solution. ठीक आहे, बाकी मराठी आणि इंग्लिशमध्ये काहीही फरक नसतो. ठीक आहे, उत्तर पाहून घ्या. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळू. आता पाचवा प्रश्न आहे, 4m plus 6n बरोबर 54, 3m अधिक 2n बरोबर काय 28. आता अतिशय सोपा प्रश्न आहे. इथे हा फक्त संख्या मोठ्या मोठ्या आहेत, बाकी सगळं सगळ्या प्लसमध्ये आहे, त्याच्यामुळं आपल्याला सोपंच जाणार आहे. <clears throat> येथे A1 B1 C1 A2 B2 आणि C2च्या किमती लिहून टाकतो. A1ची किंमत इथे 4, तर इथं 4 लिहून टाकायची. B1ची किंमत इथं किती आहे 6 आणि C1ची किंमत आहे 54. A2ची किंमत आहे इथलची 3, B2ची इथलची किंमत आहे 2 आणि C2ची किंमत आहे आपल्याला 28. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, D dx dy, इथे x न लिहिता आपल्याला काय लिहायचं, dm आणि dn लिहायचं, dm आणि dn असं लिहायचं, D dm dn. आता इथे प्रश्नामध्ये x y असेल तर इथं पण x y लिहायचं, प्रश्नामध्ये ab असेल तर इथं da db लिहायचं. ठीक आहे, तर जसा प्रश्न आहे त्याच्यानुसार आपल्याला थोडे चेंजेस करावे लागतात. आता d ची व्हॅल्यू घेताना a आणि b च्या व्हॅल्यू घ्यायच्या ते आपल्याला माहीतच आहे. A च्या व्हॅल्यू आहे 4 आणि 3, b च्या व्हॅल्यू आहे 6 आणि 2. dm चा व्हॅल्यू घेताना आपल्याला काय करावं लागते, सी बी च्या व्हॅल्यू घ्यावं लागतात. c च्या व्हॅल्यू आहेत 54 28, b च्या व्हॅल्यू आहे 6 आणि 2.
डी एनच्या व्हॅल्यू घेताना आपल्याला काय करावं लागते, ए आणि सीच्या व्हॅल्यू घ्यावं लागतात. एची व्हॅल्यू, सीच्या व्हॅल्यू. एच्या व्हॅल्यू काय 4 3, सीच्या व्हॅल्यू आहेत आपल्या 54 आणि 28. आता आपल्याला काय करायचं, हे सगळं सॉल्व करायचे, तिन्ही निश्चयकाच्या किमती काढायच्या आहेत. आता हे सॉल्व करताना आपल्याला पहिले तिरका गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. 4 गुणिले 2 वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, 6 गुणिले 3. 4 गुणिले 2 येते उत्तर 8, वजाबाकीचं चिन्ह आहे, 6 गुणिले 3 येते आपलं उत्तर 18. पहा 8 मधून 18 जात नाही म्हणून 18 एक बेरीजचं आहे, एक वजाबाकीचं आहे. इथे काही नसते म्हणजे बेरीजचं चिन्ह राहते. तर मग आपण काय करायचं, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. 18 मधून 8 गेले उत्तर येते 10. आणि मोठी संख्या वजाबाकीची आहे का बेरीजेची, तर वजाबाकीची, तर वजाबाकीचं असलं तर वजाबाकीचं चिन्ह लिहायचं. आता हे सॉल्व्ह करायचं आपल्याला. 54 गुणिले 2 वजाबाकीचं चिन्ह, 6 गुणिले 28. 54 गुणिले 2, आपण इथे 54 गुणिले 2 करून घेऊ. 54 गुणिले 2, 4 दोन्ही 8, बे चोक 8, बे पंचे 10. याचं उत्तर आलं 108 वजा 6 गुणिले 28 म्हणजे 28 गुणिले 6 करायचे. 8 सहा 48, 6 दोन्ही 12 आणि 4 16, वजाबाकी 168. आता इथंच पाहिलं, इथं काही नसते म्हणजे प्लसची एक मायनसची, एक प्लसची एक मायनस असेल तर वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केली, 168 मधून 108 सहज जातात, तर हे काही अवघड गणित नाही, हे 60 उत्तर आलं. त्याचप्रमाणे आपण हे सॉल्व्ह करू. असा गुणाकार करायचा, 4 गुणिले 28 वजाबाकीचं चिन्ह लिहायचं, 54 गुणिले 3. तर 4 28 गुणिले 4 आपण इथं करून घेऊ. 4 8 32, हातचाले 3, 4 दोन्ही 8 आणि 3 11, 112 वजाबाकीचं चिन्ह, 54 गुणिले 3.
4 त्रिकम 12, हातचाला 1, 3 3 5 15 आणि 1 16, 162, वजाबाकीचं चिन्ह आणि 162. आता पहा 112 मधून 162, एक ही प्लसची संख्या झाली, एक ही मायनसची संख्या झाली. ठीक आहे, एक प्लस एक मायनस असेल तर काय होते, एक प्लसची आणि एक मायनसची असेल तर वजाबाकी होते. आणि मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची. 162 मधून 112 गेले, आपल्याला उत्तर येईल 50. 50. वजाबाकीची संख्या जास्त असल्यामुळे वजाबाकीमध्ये, इथे पण वजाबाकीचं चिन्ह मोठी संख्या होती त्याच्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये, ते वजाबाकी लिहायचं राहिलं होतं. आता आपल्याला यम आणि एनच्या किमती काढायच्या, यम आणि एनच्या, एक्स आणि वायच्या काढायच्यात का नाही, यम आणि एनच्या किमती काढायच्या. यमच्या किमती काढताना आपल्याला डी एम भागिले डी घ्यावं लागेल आणि एनची किंमत काढताना डी एन भागिले डी घ्यावं लागेल. आता डी एमच्या किमती पाहिलं, डी एम म्हणजे इथं वजा 60 आहे आणि डी ची किंमत किती आहे वजा 10. हे वजा वजा कटून गेले. ठीक आहे, 10च्या पड्यात 60 येतात 6 नंबरला. डी एन भागिले डी, डी एनची किंमत आहे वजा 50 आणि डी ची किंमत आहे आपली वजा 10. मायनस मायनस कटून गेले, 10च्या पाड्यात 50 येतात 5 नंबरला. मग शेवटी आपल्याला लिहायचं एम कॉमा एन बरोबर एमची किंमत आहे 6, एनची किंमत आहे 7. ही समीकरणाची उकल आहे. <clears throat> उकल आहे असं आपल्याला शेवटी लिहायचं. आणि अशा प्रकारे आपला हा प्रश्न, पाचवा प्रश्न संपला. सहावा आणि शेवटचा प्रश्न पाहू. <clears throat> चला, आपला शेवटचा सहावा प्रश्न आहे. 2x plus 3y बरोबर 2 आणि x वजा y छेद 2 अपॉन 1 छेद 2 म्हणजे 1 y छेद 2 बरोबर 1 छेद 2 हे आपला प्रश्न आहे. आता इथे जर आपण पाहिलं प्रश्नामध्ये ह्या समीकरणामध्ये तर छेदस्थानी 2 आहे, छेदस्थानी 2 आहे. आपल्याला छेदस्थानी जर आपल्याला सोपं करायचं का नाही तर आपण काय करू, ह्या समीकरणाला आपण 2 न गुणू. ठीक आहे, या प्रत्येक समीकरणाला आपल्याला लिहायची गरज नाही तरी आपण लिहू, प्रत्येक पदास 2 ने गुणून.
2 एक्स वाय छेद 2 बरोबर 1 छेद 2. 2 न एक्सला गुणलं उत्तर येते 2 एक्स वजा हे 2 हे 2 कटून गेले, वजा वाय जशाला तसं येणार. हे 2 हे 2 कटून गेले, इथं 1 येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय करू, प्रत्यक्ष प्रश्नाला सुरुवात करू. हे झालं आपलं पहिलं समीकरण, हे झालं दुसरं समीकरण. आता इथे A1 B1 C1, A2 B2 आणि C2. थोडं खाली करतो कारण आपल्याला थोडा प्रश्न पेज थोडं कमी राहील आता आपल्याकडे. हे 2 बरोबर इथे 3, हे बघा हे ए ची व्हॅल्यू A1 B1 C1, A2 इथं काही इथं काय आहे 2 आहेत, इथं B2 आहे, इथं काही नसते म्हणजे 1 असते, काही नसते म्हणजे 1 असते, वजा 1 छेद सॉरी वजा 1, इथं काही नसते म्हणजे वजा 1, पहिले छेद असताना होतं, आता काही नाही. हे कट करतो मी आणि हो वजा 1 लिहितो आणि इथं काही नाही म्हणजे प्लसचं चिन्ह राहते 1. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं, डी डी एक्स आणि डी वाय याच्या किमती काढायच्या, डी डी एक्स आणि डी वाय. डीच्या काय किमती काढताना आपण काय करू, एच्या किमती आणि बीच्या किमती घेतो, 2 2, हे ए बी सी बी आणि ए सी अशा किमती घेतो. ह्या एच्या किमती आणि ह्या बीच्या किमती 3 वजा 1. डी एक्स करताना आपल्याला सी बीच्या किमती घ्याव्या लागतात, 2 आणि 1, आणि बीच्या किमती म्हटलं 3 वजा 1. डी वाय करताना आपल्याला ए सीच्या किमती घ्याव्या लागतात, म्हणजे एच्या आणि सीच्या किमती घ्याव्या लागतात. एच्या किमती आहेत आपल्या 2 आणि 2, सीच्या किमती आहेत आपल्या 2 आणि 1. आता हे आपल्याला सगळं सॉल्व करायचं आहे, उत्तर काढायचं. असा तिरका गुणाकार 2 गुणिले वजा 1, वजाबाकीचं चिन्ह 3 गुणिले 2, पहिले ह्या दोघांचा गुणाकार, वजाबाकीचं चिन्ह, मग ह्या दोघांचा गुणाकार. बे एक बे, एक वजा असल्यामुळे उत्तर वजाबाकीमध्ये येते. 3 दोन्ही 6, एकच वजा असल्यामुळे उत्तर इथं पण वजाबाकीमध्ये येणार. वजा 2 आणि वजा 6, दोन्ही वजा वजा असलं तर यांची बेरीज होती आणि वजाबाकीचं चिन्ह जशाला तसं राहते. आपण प्रश्न पहिल्या याच्या पाचव्या लेक्चरमध्ये आपण हे सगळं डिस्कस केलेलं आहे, हे कॅल्क्युलेशन कसे करायचे. तर आपला याच्या आधीचा व्हिडिओ पण जाऊन पहा, म्हणजे तुमचे कॅल्क्युलेशन रिलेटेड डाऊट्स आपले क्लिअर होतील. 2 गुणिले 1, 2 गुणिले वजा 1, वजाबाकीचं चिन्ह 3 गुणिले 1, बे एक बे, वजाबाकीचं चिन्ह, वजाबाकीचं चिन्ह, 3 1 3, हे आलं वजा 2 आणि वजा 3 काय येतील वजा 5. त्याचप्रमाणे बे एक 2 गुणिले 1 वजा 2 गुणिले 2, बे एक बे वजाबाकीचं चिन्ह, बे दोन्ही 4, 2 मधून 4 जात नाही, 4 मधून 2 वजा केले 2 आले, वजाबाकीची संख्या मोठी असल्यामुळं वजाबाकीचं चिन्ह दिलं. चल, हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, एक्स आणि वाय ची किंमत काढायची. एक्स वाय, एक्स ची किंमत काढताना आपल्याला डी एक्स भागिले डी घ्यावं लागेल आणि वाय ची किंमत काढताना डी वाय भागिले डी घ्यावं लागेल. आता डी एक्स ची जर किंमत पाहिली, डी एक्स ची किंमत आहे वजा 5, डी ची किंमत काय आहे वजा 2, सॉरी डी एक्स ची किंमत काय, डी एक्स ची किंमत आहे वजा 8, डी ची किंमत किती आहे, डी ची डी एक्स ची सॉरी वजा 5च आहे काहीतरी, डी एक्स ची किंमत ही डी एक्स ची वजा 5, डी ची किंमत आहे वजा 8. आता हे वजा वजा काटले, याचं उत्तर येते 5/8. डी वाय ची किंमत आहे वजा 2, डी ची किंमत आहे वजा 8. इथं पण हे मायनस मायनस कटून गेले, 2च्या पाड्यात 8, हे 2च्या पाड्यात 1 नंबरला आलं, हे 2च्या पाड्यात 4, उत्तर आलं 1/4. पहा अंशस्थानी 1 असेल तर आपल्याला जशाला तसा ठेवावा लागतो, छेदस्थानी असलं तर ठेवायची गरज नाही. समजा 4/1 असलं तर आपण डायरेक्ट 4 लिहू शकतो, पण 1/4 असेल उत्तर तर आपल्याला हे असंच ठेवावं लागेल. एक्स वाय 5/8 पहिल्याचं उत्तर आलं एक्सचं, वायचं आलं 1/4. ही समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे हे आपला saraavsanch 1.3 संपलेला आहे. आपण पुढच्या ह्याच्यात 1.4चे काही प्रश्न पाहू. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.